नमस्कार. उन्हाळ वाळवणाचं काम करायला घेतलं की आपल्याला काय वाटतं, हे काम कमी कष्टात व्हावं, कमी वेळेत व्हावं आणि जास्त त्रास होऊ नये अशा पद्धतीनं झालं ना तर त्या कामाचं खूप समाधान वाटतं आणि एक केलेला पदार्थ जर छान झाला तर त्याचं चांगलं कौतुकही करून घ्यावंसं वाटतं. तर आज ना आपण बटाट्याचे उपवासाचे पापड पाहणार आहोत. एकदम चारपट फुलणारे आहेत. अर्ध्या तासामध्ये तुम्ही एकटीनंही हे पापड करू शकता आणि हे पापड तळता तर येतातच येतात, पण भाजता पण येतात अशा पद्धतीचे आहे. नवीन प्रकार आहे, कमी वेळेत होणार आहे आणि एकदम पटकन होणार आहे.
इथं ना फक्त.
तर आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे. इथं काही आपल्याला साबुदाणा शिजवायचा नाही किंवा बटाटे किसत बसायचं नाही. किसताना पण खूप त्रास होतो, त्यामुळं बटाटे पण खिसायचे नाहीत. आणि हे पापड बघा एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि भाजल्यानंतरही ना हे पापड गॅसवरही सहज भाजू शकतो आपण हे असे पापड आणि भाजल्यावरही तेवढेच खुसखुशीत होतात. तर हे पापड कसे बनवायचे ते पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. एकही पापड तुटलेला नाही, सगळे आहे असे झालेले आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा आहे. अर्धा किलो साबुदाणा म्हणजे असे दोन ग्लास भरलेले आहेत, अडीचशे अडीचशे ग्रामचे आहेत. माप जरा थोडंसं परफेक्ट घेतलं ना तर प पदार्थ एकदम अचूक बनतो, चुकत नाही. त्यामुळे असे दोन ग्लास साबुदाणा मी मोठा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता चार एका ग्लासासाठी दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे, म्हणजे असे चार ग्लास आपल्याला पाण्याचे घ्यायचे आहेत आणि ते एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. अगोदर साबुदाणा भिजवायचा नाही, फक्त कडकडीत पाण्यातच आपल्याला रात्रभर साबुदाणा हा भिजवून घ्यायचा आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी हे चार ग्लास पाणी पुरे पुरे होतं. थोडंसं पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही, परत ते आपल्याला लागणारच आहे, कारण वरतून थोडंसं पाणी लागलं तरी वापर वापरायची गरज पडत नाही, त्यामुळे थोडंसं जास्त झालं तरी चालतं, पण चार ग्लास पुरे होतं. आता हे आपण चांगलं गरम करायला ठेवूयात, म्हणजे उकळी येईपर्यंत हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि हा साबुदाणा मी चांगला धुतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे पाणी ओतून घ्यायचं आहे. तर बघा आता हे पाणी चांगलं गरम झालेलं आहे, चांगली उकळी आलेलं पाणी आहे. तर या साबुदाण्यामध्ये हे असंच टाकून द्यायचं आणि रात्रभर झाकून ठेवायचं आहे. थोडंसं हलवायचं आणि चांगलं असं झाकून ठेवायचं आहे आणि रात्रभर एकदम छान साबुदाणा फुलून येतो, चांगला भिजलाही जातो आणि छान मुरतो हा. त्यामुळे सकाळी आपल्याला लगेच पदार्थ घ्यायला येतो करायला, त्यामुळे हे असं झाकून ठेवायचं. आता सकाळी बघूयात. तर सकाळी बघा हा साबुदाणा असा आपला छान असा भिजलेला आहे, म्हणजे थोडंसं शिजल्यासारखंच भिजतो हा आणि हेच पाहिजे आपल्याला. तर बघा अशा पद्धतीनं जास्त पाणीही झालं झालं नाही आणि कमीही पडलं नाही, या पद्धतीनं हे असं साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी मग एक किलो बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत कुकरच्या चार शिट्ट्या देऊन. बघा हा साबुदाणा असा छान फुललेला आहे.
तर कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसं अर्धं पाणी टाकायचं बटाट्यामध्ये, म्हणजे छान शिजले जातात. जास्त पाण्याने परत फुटतात ते पाण्यातच. सगळ्या बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि फक्त बटाटा आपल्याला स्मॅश थोडासा हातानंच करून घ्यायचा आहे. गरम आहे तोपर्यंत करायचं, म्हणजे पटकन तो चांगला स्मॅश होतो. आणि आपल्याला इथं किसत बसायचं नाही, काही नाही, फक्त जेवढं बारीक करता येईल हातानंच तेवढंच करायचं आहे. थोडंसं मोठं राहिलं तरी काही हरकत नाही, आपल्याला हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरलाच थोडंसं मेहनत पडते, बाकी काहीच मेहनत नाही या पापडामध्ये, कारण एकटीनेही तुम्ही कितीही भरपूर प्रमाणात करू शकाल, इतके सोपे हे पापड आहेत बटाटा साबुदाणाचे. तर बघा, हे असा साबुदाणा आपला रात्रभर असा भिजलेला, त्याच्यातच मिक्स करून घ्यायचं हातानं, जेवढं होईल तेवढं सगळं एक करून घ्यायचं. आणि परत हे आपल्याला थोडं थोड्या प्रमाणात मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं थोडं मिक्सरलाही थोडं थोडंसं पाणी टाकायचं आणि बटाटे जास्त मोठे ठेवायचे नाही, थोडंसं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे मिक्सरला पटकन होऊन जातं. तर बघा, हे असं थोड्या थोड्या प्रमाणात करायचं आहे. मिक्सर जसं तुमचा चांगला आहे, चालतो चांगला, त्या भांड्यामध्ये हे बारीक पेस्ट म्हणजे पाण्यासारखी अशी करून घ्यायची आहे सरबरीत त्या पद्धतीनं. पण पाणी फक्त कोमट वापरायचं आहे. इथून पुढं आता आपल्याला पाणी कोमट वापरायचं आहे, जास्त गरम नाही, कोमटच पाणी वापरायचं. आणि आता हे शिजवायचं नाही, काही नाही आपल्याला, या पद्धतीनं सगळं मिक्सरला सगळंच बारीक करून घ्यायचं आहे साबुदाणा बटाटा. या पद्धतीनं पातळ झालं पाहिजे ते, आणि घट्ट झालं तर थोडंसं कोमट पाणी वापरून आपल्याला पापड बनवायचे आहेत. तर इथं मी सेंधव मीठ वापरलेलं आहे, चवीनुसार वापरायचं, जास्त झालं तर चालणार नाही, आवडीनं टाकायचं आहे. हिरवी मिरची बारीक केलेली आहे ती पण टाकणार आहे. तुम्ही इथं जिरे, लाल मिरची पावडरही वापरू शकता आणि मी फक्त मीठ आणि हिरवी मिरचीच वापरणार आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मला बॅटर माझं थोडंसं घट्ट वाटतंय, तर मी पाणी थोडंसं कोमट करायला ठेवलेलं आहे आणि तेच पाणी शेवटपर्यंत वापरणार आहे. आणि पाणी चांगलं त्याच्यामध्ये फेटून घ्यायचं, कारण हे आता शिजवायचं नाही, काही नाही आपल्याला, असंच याचे पापड बनवायचे आहेत. तर तिथं माझं पातेलं छोटं पडायले, तर मी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. आणि बॅटर थोडंसं घट्ट आहे, त्याच्यात करता वेळेस थोडंसं आणखीन पाणी मिक्स करणार आहे. कोमट पाणीच घ्यायचं आहे स सोबत आपल्या करायला. तुम्ही ना छोटे करा, मोठे करा, कितीही मोठे जरी केले ना तर आहे असे पापड अलगद निघले जातात, त्यामुळं घाबरायची काहीच गरज नाही. थोडंसं जाड ठेवायची, पातळ जरी झाले तरी काही हरकत नाही, चांगले निघतात. तर या पद्धतीनं छोटे मोठे पाहिजे त्या आकाराचे हे पापड करून घ्यायचे आहेत. एकही पापड मोडत नाही. आपण इथं काही बॅटर शिजवलेलं नाही आहे या पापडाचं.
किंवा आपल्याला इथं मशीनची गरज नाही किंवा लाटायची गरज नाही. बघा एकदम सोप्या पद्धतीचे पापड आहेत. मशीनवर करायचं मला तर खूप वेळ लागतो. जर या पद्धतीनं केले ना साबुदाणा बटाट्याचे पापड, अगदी अर्ध्या तासाच्या आत हे पापड एक किलो आपले होऊन जातात. एक किलोच्या प्रमाणात म्हणजे एक किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाण्याचे असे एवढे पापड तयार झालेले आहेत. आता काय करायचे, तीन चार घंट्याने पापड थोडेसे सुकले की उलटायचे आहेत, तसेच ठेवायचे नाहीत. परत मग जास्त वाळले तर व्यवस्थित निघत नाहीत. थोडंसं अर्धवट ओले असले ना पापड तर छान निघले जातात आणि उलटले जातात आणि आहे असे राहतात सरळ, जास्त वाकडे होत नाहीत या पद्धतीनं. वाळल्यानंतर असे माझे अख्खेचे अख्खे पापड असे तयार झालेले आहेत. दोन दिवस छान उन्हात वाळवायचं आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं जसे लाटलेत किंवा मशीनवर आपण करतो ना त्या पद्धतीचेच हे पापड तयार झालेले आहेत. जास्त कष्ट वाटले नाहीत करताना आणि पटकन झालेले आहेत. तळल्यानंतरही एकदम बॉबीसारखे खुसखुशीत होतात. मुलांना तर घरामध्ये खूप आवडणारे बनतात आणि उपवासालाही आपण आवडीनं खाऊ शकू असे पापड आहेत. या सीझनला हे पापड बटाटा साबुदाणाचे अशा पद्धतीनं नवीन प्रकारचे नक्की करून बघा. एकदम सोपे वाटतात करायला, काहीच कष्ट पडत नाहीत आणि हे विशेष म्हणजे हे तुम्ही भाजूही शकता आणि भाजल्यानंतरही तसेच चविष्ट लागतात. त्यामुळे कोणाला तळाय तळलेलं खायचं नसतं तर हे भाजूनही तुम्ही अशा पद्धतीनं खाऊ शकता. गॅसवर छान भाजले जातात आणि काही जास्त करपतही नाहीत आहे. असे छान पांढरे शुभ्र असे आपले पापड भाजले किंवा तळले जातात. तर व्हिडिओ आवडला ना तर एक कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करायला पण विसरू नका, कारण खूप सोप्या पद्धतीचे लवकर होणारे हे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पापड आहेत. व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. एकदम सोप्या पद्धतीच्या रेसिपी असतात छान छान. तर बाय.